हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत moogacha dosa कसा बनवायचा ते. हा dosa आहे तो बनवायलाही खूप सोपा आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे आणि लहान मुलांनाही तुम्ही हा dosa बनवून देऊ शकता, तेही आवडीनेच खातील आणि त्यांनाही तुम्ही हा टिफिनमध्येही देऊ शकता, तो अजिबात मऊ होणार नाही. तर इकडे बघू शकता मस्त असा इथे आपला मुगाचा पौष्टिक dosa आहे तो तयार आहे. सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इकडे बघू शकता की इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत, तुम्ही इथे पिवळे मूगही वापरू शकता. तर हे मूग आहेत ते आपल्याला 5 ते 6 तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकता की मूग आहेत ते छान भिजलेले आहेत. त्यानंतर हे जे मूग आहेत ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकता मूग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आहेत ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर सर्व मूग आहेत ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे लसूण, 5 ते 6 पाकळ्या लसूण घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे 2 हिरवी मिरची. इथे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची अजून ॲड करू शकता. त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरने या डोस्याला छान टेस्ट येते. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं जिरा. आता आपल्याला हे सर्व आहे ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे वाटताना आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. तर इकडे बघू शकता की एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता त्यामध्ये घातलेली आहे हळद. हळदीने आपल्या डोशाला छान कलर येतो आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे आहे ते मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये जाड कण राहता कामा नये. जर यामध्ये जाड कण राहिले किंवा अर्धे अर्धे मूग राहिले तर आपल्याला dosa पसरवता येणार नाही. तर इकडे बघू शकता की बॅटर आहे ते व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे आणि यामध्ये अजिबातही काही कण राहिलेले नाही आहेत. तर इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि त्याला मी हलकंसं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा यावरती dosa पसरवणार तेव्हा तो या तव्याला चिकटू नाही. तर इकडे बघू शकता की आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे ते अगदी पातळही करायचं नाही आहे आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. अशा अगदी परफेक्ट पद्धतीचं बॅटर इथे बनवून तयार करायचं आहे. त्यानंतर इकडे बघू शकता की तवा आपला तापलेला आहे आणि आता पळीने बॅटर घेऊन आपल्याला व्यवस्थित dosa आहे तो यावरती पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा तुम्ही ते dosa बनवू शकता. जर तुम्हाला आपण जशी बेसनची पोळी करतो किंवा स्पॉन्ज dosa करतो तसाही तुम्ही यामध्ये बनवू शकता किंवा जर तुम्हाला कुरकुरीत हवं असेल तर पातळही dosa असा तुम्ही पसरवून घेऊ शकता. तर इकडे बघू शकता की एक साईड आपली परफेक्ट भाजून झालेली आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं.
आणि नंतर हा dosa आहे तो पलटून घ्यायचा. आपल्याला हा dosa दोन्ही साईडूनही भाजून घेऊ शकता किंवा एकाच साईडून भाजला तरीही चालेल. तर हा dosa आहे तुम्ही दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. तर इकडे बघू शकता की आपला dosa आहे तो व्यवस्थित एका बाजूने झालेला आहे. आता मी याला पलटी करून घेते. तर बघू शकता एक साईडून छान कलर आलेला आहे. आता आपला दुसऱ्या बाजूनेही हा dosa भाजून घ्यायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी recipe कशी वाटली. तर इकडे बघू शकता आपला एक आहे तो dosa बनवून तयार आहे. आणि हा dosa सर्व करताना तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबतही सर्व करू शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतही सर्व करू शकता. दोन्ही बरोबरही हा dosa खाताना खूप छान लागतो. आणि जर तुम्हाला हा dosa अजून कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे तांदूळही भिजवून टाकू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.